बातमी येत आहे नांदेड वरून पित्यानेच विवाहित मुलीला आणि तिच्या प्रियकराला हातपाय बांधून विहिरीत फेकलं नांदेडच्या उमरी तालुक्यातील घटना विवाहित प्रियसीला सासरी जाऊन भेटणाऱ्या प्रियकराला सासरच्या मंडळींनी आक्षेपार्ह अवस्थेत पकडले तुमची मुलगी आम्हाला लागत नाही घरी घेऊन जा सासरच्या मंडळींनी केल्या केली मुलीच्या वडिलांकडे तक्रार मुलीचे वडील काका आणि आजोबा यांनी गावाकडे घेऊन जात असताना केला विवाहित लेखीसह तिच्या प्रियकराचा खून तिने आरोपी पोलिसांच्या ताब्यात रात्री बारा वाजेपर्यंत दोघांचे मृतदेह विहिरीच्या बाहेर काढले जुन्या प्रेम संबंधातून घडली घटना तिने आरोपी पोलिसांच्या ताब्यात अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांची माहिती माझ्या मुलाला फोन करून मुलींनी बोलून घेतले असल्याचे मृत मुलाच्या वडिलांची उमरी पोलीस ठाण्यात तक्रार आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शेत, एका शिवाऱ्यामधील शेत विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडीचा शोध चालू आहेत घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता आणि हीच तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे प्रेम प्रकरणातूनच घडली असं मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा माल मुलगा गेला तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केला महेंद्राला महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं लगेच मी आणि पकडलं त्याला आपली माणसं घेऊन या काय ते मिटून घेऊन हे करू मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे आपण गोळीवाला जाऊ मग आम्ही निघाल्या मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासराडी आहे त्याची तिथं होता ती मला फोनवर सांगला की असं असं झालं याला इथून घेऊन गेलेत मानहान करून घेऊन गेलेत आणि असा पानधान रस्त्यानं इकडून शेता शेतानं घेऊन चाललेत नाही आम्ही इकडून चाले म्हणून आम्ही बी तिकून मधूनच आल्या आम्हाला घटले नाही मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला असं मारून टाकलं म्हणायचं काय झालं आम्ही काहीच पाहिलं नाही फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून नेमकं लग्न झालं होतं मुलीला गोळे दिलं तर एक वर्ष झालं एक वर्ष झालं आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहित नाही सर हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं काय माहिती आता मागणी काय आता काय मागणी सर आम एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेली नाही सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा न्याय भेटाव कोण कोण मारला काय झालं वडिलानं पोरीच्या वडिलांना आणि ति तिघा बाप लोकांना मारली मारुती लक्ष्मण सुरणे आणि महादेव सुरणे बरं मुलगी नाही काहीच नाही